शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत शेती ही काळाची गरज आहे. आज शेती करणं का महत्त्वाचं आहे? आज जर बघितलं तर आपल्या भारताचा कणा म्हणजे आपलं ॲग्रिकल्चर सेक्टर आहे, आपली शेती आहे. जर शेती नसेल तर माणूस हा त्याच्या जीवनाची कल्पना पण करू शकत नाही, माणूस जगू शकणार नाही. शेती इतकी महत्त्वाची आहे. आज कोरोना आला, कोरोनामध्ये पण आपण सर्वाईव्ह झालो. कुठे औषधं गोळ्या होती, कुठे काय होतं, काहीच नव्हतं, पण आपल्याला खायला मिळत होतं ते म्हणजे फक्त आपल्या शेतकरी बांधवांमुळे. तर शेती ही किती महत्त्वाची आहे ही आपल्याला कोरोनाने दाखवून दिले. कोरोनाने आपल्याला बऱ्याच गोष्टी दाखवून दिल्या. आपल्याला असं वाटत होतं की आपण 22व्या सेंचुरीकडे चाललेलो आहेत, आपण 21व्या शतकामध्ये आहोत, आता आपण 22व्या शतकामध्ये जाणार आहेत, आपण खूप इम्प्रूव्हमेंट करतोय, आपण नवीन नवीन गोष्टी शिकतोय, करतोय. पण ह्याचबरोबर आपल्याला कोरोनाने हे पण दाखवून दिलं की शेवटी आपली जी जडं आहेत किंवा आपलं जे मेन मूळ आहे ते मेन मूळ सोडून आपल्याला चालणार नाही, जसं की आपल्याला आपली शेती सोडून चालणार नाही. आज जर बघितलं तर शेतकऱ्यांची मुलं जी आहेत ते शेती नको म्हणतात करायची. त्यांचं असं म्हणणं येतं की नाही, आम्हाला पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद अशासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन आम्हाला आमचा बिझनेस करायचा आहे किंवा तिथं जाऊन आम्हाला आमचा जॉब करायचा आहे, आम्हाला गावाकडे राहून आम्हाला शेती करायची नाही आहे. जर मला 10 एकर जमीन आहे, 22 एकर जमीन आहे, मला 5 एकर जमीन आहे, ती जमीन तुम्ही विकून टाका. कशाला पाहिजे आपल्याला जमिनीत आणि कशाला आपल्याला शेती पाहिजे, काय मिळतंय शेतीमध्ये, का करायची आपण शेती? पण नाही, हे सगळे जे प्रश्न आहेत ते हे प्रश्न सगळे तुमचे चुकीचे आहेत. ह्या प्रश्नांना उत्तर आपणच द्यायचे आणि आपणच शोधून काढायचे आहेत आपल्या आपल्या प्रश्नांची उत्तरं. तर जसं तुम्ही म्हणता की शेती आता सोपी राहिलेली नाही आहे, कारण की जे बघिततोय आपण की वातावरणामध्ये होणारा जो हा बदल आहे, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, हा डायरेक्टली इम्पॅक्ट करतोय आपल्या प्रत्येक सेक्टरवरती. सगळ्यात महत्त्वाचं जर सेक्टर कुठलं हॅम्पर होतं आहे ह्या ग्लोबल वॉर्मिंगमुळं तर ते म्हणजे आहे ॲग्रिकल्चर सेक्टर. कारण की कुठलंही ऋतूनुसार काहीच चाललेलं नाही आहे, हवामान हे अगदी सगळं बदललेलं आहे. जसं आपल्याला माहिती होतं की जसं खरीप, रब्बी, समर हे जे आपले 3 सीझन आहेत, हे 3 सीझन सगळे गडबडलेत. म्हणजे गेली एक 5 वर्षापासून जर आपण अभ्यास केला तर सगळं चक्र बदललेलं आहे. हे बदलत्या चक्रामध्ये आपण आपली शेती खंबीरपणे आणि आलेल्या आव्हानाला आपण सामोरं जाऊन आपण आपली शेती कसं करू शकू हे आपल्याला आज बघायचं आहे. आपले महाराष्ट्रीयन लोक, जे आपण लोक आहेत, जे आपण शिवाजी महाराजांच्या जे काही आपले पूर्वज आहेत, शिवाजी महाराज, जे संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्याला सांगितलं नाही की आलेल्या प्रश्नांना तुम्ही पाठ दाखवा आणि पळून जावा, आलेल्या प्रश्नांना समोरे जावा आणि तिथून तुम्ही मार्ग काढा आणि मग पुढे जावा. हे आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली शिकवण आहे. त्यामुळं आपल्याला ह्या बदलत्या वातावरणामध्ये आपण आपली शेती कशी करू शकतो हे आपल्याला बघायचं आहे.
आज जर बघितलं तर टेक्नॉलॉजी खूप वाढलेली आहे. या टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याला आपल्या शेतीसाठी करायचा आहे. जसं की आज जर आपण मोबाईलमध्ये बघितलं तर आपल्याला कळतंय की आज किती पाऊस पडणार आहे, कधी पडणार आहे. तर त्या हिशोबाने आपण आपल्या शेतीमध्ये आपण आपल्या पेरण्या करू शकतो, आपण आपल्या फवारण्या घेऊ शकतो. आणि आज हा प्रत्येक सोल्युशन आपल्याकडं आहे, प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन आपल्याला मिळालेलं आहे. ते सोल्युशन फक्त आपल्याला कसं वापरायचं आहे आणि कसं वापरू शकतो हे आपल्याला बघायचं आहे. आज जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या खिशामध्ये स्मार्टफोन असतो. त्या स्मार्टफोनचा वापर फक्त आपण फेसबुकसाठी किंवा व्हॉट्सअपसाठी करायचा नाही आहे, तर त्या स्मार्टफोनच्या वापराने जे काही तुम्हाला प्रश्न पडत आहेत ते त्या गुगलला, त्या यूट्यूबला विचारायचे, ते तुम्हाला सगळ्या प्रश्नांचे उत्तरं देणार आहेत. आणि ती उत्तरं घेऊन आपल्याला आपली शेती करायची, आपल्याला आपली नवीन शेती करायची आहे आणि जागरूक पद्धतीने शेती करायची आहे. आणि आपल्याला आता आपल्या शेतीमध्ये आपल्याला एक कॉम्बिनेशन करायचं आहे, मिश्रण करायचं आहे, पारंपरिक पद्धत आणि टेक्नॉलॉजी ह्या दोघांचा समूह करायचा आहे, ह्या दोघांना एकत्र आणायचं आहे आणि मग आपल्याला आपली शेती करायची आहे. आता ही शेती करत असताना आपण आपल्या कुठल्या गोष्टी करायच्यात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक पद्धत म्हणजे काय की कोळपणी आहे, खुरपणी आहे, नांगरणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पिकांची अदलाबदल करणं, पिकांची फेरपालटणी करणं, तणनाशकांचा कमीत कमी वापर करणं, खुरपणी करून घेणं, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या पारंपरिक गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर शेणखताचा वापर करणं, जीवामृताचा वापर करणं, कंपोस्ट खत वापरणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिप्समचा वापर करणं, ह्या ज्या आपल्या परंपरागत गोष्टी आहेत ह्या करणं. आता टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे. जे आपल्याला हवामान अंदाज कळते की बाबा कधी पाऊस येणार आहे, काय होणार आहे, आपण आपल्या पिकाची काय तपासणी केली पाहिजे, आपण कधी स्प्रे घेतला पाहिजे, कधी नाही घेतला पाहिजे, कुठला स्प्रे घेतला पाहिजे आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कसं काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये जे काही बायोलॉजिकल्स आहेत, जे सुडोमोनास आहेत किंवा बॅसिलस आहे, ट्रायकोडर्मा आहे, ॲझिटोबॅक्टर आहेत, ॲझोस्पिरिलम आहेत, phosphate solubilising bacteria, nitrogen fixing bacteria, त्यानंतर सल्फर डिग्रेडिंग बॅक्टेरिया, हे जे सगळे बॅक्टेरिया आहेत हे सगळे बॅक्टेरिया आपल्याला आपल्या जमिनीत त्यांचा वापर करायचा आहे. आपल्या आपल्या जमिनीमध्ये आपल्याला गांडूळ खत टाकायचं आहे, गांडुळांची आपल्याला आपल्या जमिनीतली संख्या वाढवायची आहे. जे आपली जमीन नापीक झाली आहे त्या पहिल्यांदा जमिनीला आपल्याला सुपीक करायचं आहे, आपल्या काळ्या आईला आपल्याला पहिल्यांदा सुपीक करायचं आहे, मग आपली शेती ही आपल्यासाठी आव्हानात्मक राहणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.